भाग पाच. जयपूर, राजस्थान. दुपारी साडेबारा. मंडपात दोन लग्न एकाच वेळी चालू होतील असं कोणी स्वप्नातही विचार केला नव्हता. आले तर सर्व एका लग्नासाठी, पण वेळेवर दोन जोडपे येऊन उभे राहणार होते. रेयान अगदी मूर्तिमंत पुतळ्यासारखा बसला होता. चेहरा रिकामा, ना वेदना, फक्त रिकामे डोळे. शीर्षा पातळ घुंघटातून ते मुलगे निरखून पाहत होती. मीराजींच्या ओठावरची स्मित थांबायचं नावच घेत नव्हती. का नाही होणार प्लॅनिंग जे सक्सेस होत होतं? हया लग्नाने जणू त्यांची सगळी स्वप्न एकदम पूर्ण झाली होती. रीनाजी मात्र बेचैन होत्या. ती मुलगी कथा त्यांना पहिल्याच नजरेत आवडली होती. तिच्या डोळ्यांत खरंखर एक ओढ होती, आपलेपणा, संस्कार तिच्या चालण्यात, बोलण्यात झळकत होते. दोनदा अध्यात्मकडे पाहिलं आणि त्यांचा चेहरा उतरला. सुनैनाजी त्यांच्या शेजारी येऊन खांद्यावर हात ठेवला. दोघी बाजूला गेल्या. रीनाजींनी नणंदेचे हात घट्ट पकडले. दीदी, सुनैनाजी हसल्या, चिंता करू नका, फक्त पुढे काय होतंय बघा. रीनाजींना काहीच कळलं नाही, पण त्यांनी फक्त मान डोलावली आणि परत मंडपाकडे वळल्या. अध्यात्मच्या रूममध्ये एक मुलगी झोपलेली होती. अगदी सगळ्या जगापासूनची नाता, आपल्या आयुष्यात येणाऱ्या वादळापासून अनभिज्ञ अशी. कथेने खाटकन डोळे उघडले. कानात एकच आवाज घुमत होता, I am with you. झटकन डोळे उघडली आणि परत उठून आजूबाजूला बघू लागली. कुणी म्हटलं हे? किती डोक्यावर जोर दिला तरी आठवतच नव्हते. तिने डोळ्यांची उघडझाप केली. प्रचंड मोठा रूम. त्या बेडवर एकटीच बसलेली होती. हात पायांवरची जखमच काय, तर कपडेही साफसुथरे घातलेले होते. कदाचित ड्रेसिंग करून कपडे बदललेले असावेत. ती घाबरून बेडवरून उठली. हे हे कपडे तर माझे नाहीत. कोणी केलं हे? तिने दाराकडे धाव घेतली. दारा उघडला तर समोर प्रचंड उंच माणूस. तिचं डोकं त्याच्या छातीत धडकलं. आहा! तिने वर पाहिलं. थंडगार काळ्या डोळ्यांत तिची नजर अडकली. ओळखू शकली नाही. तुम तुम कोण आहात? कृपया मला जाऊ द्या. मदत कराल ना? अध्यात्म मनात म्हणाला, खूप शांत आहे ही मुलगी. कोणतीही गोंधळ, ओरडा, भांडण नाही. इतर मुली तर आतापर्यंत सगळं उचलून फेकलं असतं, पण ही जणू पाहुणी आली आणि आता घरी जायचंय असं वाटतंय. तो हळूच जवळ आला. कथेने डोळे मिटले आणि हात हात उगारला थप्पड मारायला. पण अध्यात्मने हात हवेतच पकडला. तिच्या पाठीला आपटत म्हणाला, जीभ आणि हात दोन्ही खूप चालतात तुमचे. कथा गोंधळली. मी कधी काय बोलले? फक्त जाऊ द्या म्हणते आहे.
नाही बोलले तर निघून कशी जाणार? अध्यात्म डोळ्यांत डोळे घालून, चांगला प्रश्न. पण मी उत्तर देत नाही, घेतो. तुला घेऊन जायला नाही आणले मी. कथा त्याची गोष्ट मध्येच तोडत, मग का आणलंत? अध्यात्म मनात, काल बेशुद्ध पडली होती, आज बघ किती जीव चालली. त्याच्या डोळ्यांत कालच्या जंगलाची आठवण येताच रागाने लाल झाले. कथेला आता खरंच भीती वाटू लागली. ती रडवेऱ्या आवाजात, प्लीज, मी तुमचं काय बिघडले? का त्रास देता आहेत? जाऊ द्या ना. अध्यात्म थंडपणे, जाऊ शकत नाहीस? अजून वेळ आलेली नाही. आता तोंड बंद ठेव आणि हे कपडे घाल. कथा कपडे पाहून ओरडली, हे हे दुल्हन के कपडे? अध्यात्मने तिच्या तोंडावर हात ठेवला. ह, दुल्हन केच. लवकर घाल आणि माझ्याबरोबर चल. मग हसतच पुढे म्हणाला, नाही घातलास तर मी स्वतः घालीन. जसं रात्रीत केलं होतं तसं. कथेच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिने रागाने, दुखाने त्याच्याकडे पाहिलं. तुम्ही कोण आहात जो माझ्याशी जबरदस्तीने लग्न करणार? अध्यात्म फोन उघडला. स्क्रीनवर काहीतरी दाखवलं. कथेच्या पायाखालची जमीन सरकली. ती खालीच बसली. का? फक्त माझ्याच बरोबर? मी काय केलंय तुमचं? अध्यात्म थंड आवाजात, पुरे झालं हे रडणं. आणखी एकदा तर. फोन पुन्हा ना फोन दाखवला. कथा उठली, अश्रू पुसले. नाही नाही, मी तयार आहे. दोन मिनिट. कपडे घेऊन वॉशरूममध्ये गेली. आतून हिचकीचा आवाज येत होता. अध्यात्मा बाहेर म्हणाला, आधी शावर घे, हे रडणं धुवून टाक, मग ये. दहा मिनिटांत तो व्हाईट सूट, आत ब्लॅक शर्ट, परफेक्ट दिसत होता. आरशात स्वतःकडे पाहिलं. हँडसम आहे ना ज्वालामुखी? हसला. तीस मिनिटां झाली. तो वॉशरूमकडे गेला. दरवाजा ठोठावणार इतक्यात कथा बाहेर आली. ब्लॅक व्हाईट लंगा, खुले केस, फक्त बिंदी आणि पिंक लिपस्टिक. लाल रंग तिला खूप आवडायचा, पण आज मजबुरीत हटके रंग. तिच्या लग्नाचे सगळे स्वप्न तुटले होते. पी अध्यात्मने तिला ड्रेसिंग टेबलकडे इशारा केला. तिने फक्त बिंदी लिपस्टिक केली. अध्यात्म तिच्याकडे एकटक पाहत होता. रागातही ती कमालीची सुंदर दिसत होती. पांढऱ्या कमला.
मग त्याने तिचा हात पकडला आणि खेचत बाहेर आणलं. कथा काहीच समजत नव्हती. जेव्हा खाली आली तेव्हा तिला धक्का बसला. ही तीच जागा होती जिथे ती गेली दोन दिवस होती. मंडपात पोहोचले. अध्यात्मने तिचा हात घट्ट पकडला. तिच्या चेहऱ्यावर घुंघट टाकला. पंडितजींनी रेयान शीर्षाच्या लग्न पूर्ण केलं. अध्यात्म मागून थंड आवाजात, आणखी एक लग्न बाकी आहे पंडितजी. सगळ्यांचे तोंड आश्चर्याने उघडेच राहिले. अध्यात्मने पुढे येत सांगितलं, ही माझी बायको होणार आहे. माझा आयुष्य आहे, कुणाला हस्तक्षेप नको. पाहायच्या नाही त्याने पाहावं, ज्याला नाही त्याने निघावं. त्याचे लोक पुढे येऊन बंदुकी ताणून उभे राहिले. रेयांची नजर घुंघटवाऱ्या मुलीकडे गेली. त्याला कळलं होतं, पण आता त्याच्या हातात शीर्षाचा हात होता. त्याने डोळे खाली घातले. राग आणि अश्रू दोन्ही लपवण्यासे. रीनाजीना आनंद आणि काळजी दोन्ही झालं. सुनेनाजींकडे पाहिलं, त्यांनी होकारार्थी मान हलवली. कथा शांत उभी होती. तिच्या डोळ्यात प्रश्नांचा महापूर. हा कोण आहे? खुराना फॅमिलीपासून सगळे का घाबरतात? त्याने फोनवर दाखवलेलं काय होतं? रेयान आपला प्रेम आपल्या भावाबरोबर पाहून काय काय करणार?